नमस्कार मित्रांनो, मी Udylad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची भाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा जून महिन्यात कापसाच्या भावावरती परिणाम कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, कापूस ही आंतरराष्ट्रीय कमोडिटी म्हणजे इंटरनॅशनल कमोडिटी आणि कापसाचा आंतरराष्ट्रीय बाजारभाव सुधारला की देशात सुद्धा कापसाचा बाजारभाव वाढत असतो.
कापसाच्या बाजारभावाची सध्याची स्थिती बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा चौऱ्याहत्तर ते शहात्तर सेंटच्या दरम्यान दिसत आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जून महिन्यात दोन तीन सेंटची जर खालच्या स्तरावरून रिकव्हरी सोडली म्हणजे तेजी सोडली तर जून महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव जास्त सुधारेल याची शक्यता इथं दिसत नाही. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारात जर कापसाचा भाव वाढणार नसला तर देशात सुद्धा कापसाचा भाव सुधारेल याबद्दल साशंकता व्यक्त केली जात आहे. आणि देशामध्ये कापसाच्या भावाचा विचार केला तर सध्या भाव पातळी सात हजार शंभर सात हजार दोनशे पासून तर सात हजार सहाशे सात हजार सातशेच्या दरम्यान आहे. आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये काय घडणार तर एक जून नंतर आपल्याला माहिती आहे या वर्षी मान्सून हा वेळेवरती आहे, पाऊस हा मजबूत आहे, शक्तिशाली आहे, पेरण्या वेळेवरती होण्याची शक्यता आहे. सोयाबीनसाठी खत आणायचं आहे, बियाणं आणायचं आहे, कापसासाठी त्या ठिकाणी कापसाच्या बॅग येतात, खत आणायचं आहे आणि आपल्या इतर पिकांसाठी खताचं व बियाणाचं नियोजन करायचं आहे, त्याच्यासाठी पैशाची आवश्यकता आहे आणि हीच पैशाची आवश्यकता भरून काढण्यासाठी आपण एक जून नंतर कापसाची विक्री करणार, म्हणजे एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री वाढणार आहे. आता एक जून नंतर कापसाची विक्री वाढली तर आपोआप कापसाचा भाव घटणार. दुसरीकडे कापूस पावसाळ्यात साठवणं कठीण आहे, क्वालिटी इश्यू आहे, अडचणी येतात, यामुळे कापसाची विक्री एक जून नंतर वाढणार. वाढलेल्या कापूस विक्रीचा त्या ठिकाणी कापसाच्या बाजारभावावर परिणाम होणार आणि या परिणामामुळे आपल्याला शंभर ते दोनशेची घसरण कापसाच्या भावात दिसणार आणि भाव पातळी एक जून नंतर सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान स्थिरावताना दिसू शकते. हा कापसाची विक्री पंधरा जून नंतर कमी झाल्यावर कापसाचा भाव वधारू शकतो, पण एक जून नंतर मात्र कापसाचा भाव शंभर टक्के घटणार याबद्दल दुमत नाही. अशा परिस्थितीमध्ये मग कापसाची विक्री आपण कधी आणि कोणत्या भावावर करावी तर माझं मत आहे कापसाचा बाजारभाव जर आपल्याला सात हजार चारशे पाचशेच्या आसपास मिळाला तर पन्नास टक्के कापसाची विक्री करा आणि उर्वरित पन्नास टक्के कापूस आपल्या आर्थिक गरजेनुसार विक्री करा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात कापसाच्या भावात प्रचंड तेजी सध्या तरी दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Udylad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.